हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत वर्कचं ब्लाऊज कसं टिचिंग करायचं. जसं की जसं की रेडीमेड आपण आता वर्क करून घेत असतो ब्लाऊजला, खूप जास्त ट्रेंड चालला आहे वर्कचा. तर इथं पहा अशा पद्धतीचं वर्क आहे मोराचं, आणि त्याला ना आपण मग वर्क असल्याच्या नंतर काही नवीन शिकणाऱ्यांना समजत नाही की गळा कसा तयार करायचा, तर ते आज आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा जेणेकरून लक्षात येईल तुमच्या. आणि इथं मी अगोदर भाई तयार करून घेणार आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने तर भाई कशी तयार करायची अगोदर पाहणार आहोत, आणि त्याच्यानंतर आपण मागचा आणि पुढचा गळा दोन्ही पण आपण पाहणार आहोत. पुढच्या गळ्याला पण एका साईडने वर्क आहे आणि मागच्या गळ्याला पण पूर्ण वर्क आहे, भाईला पण वर्क आहे. सो हे आरीवर्क करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने इथं पहा पाच लेअर आहेत, त्याच्यातला ना एक तिसरा लेअर लेअर आहे ना त्याच्यावर मध्यमत म्हणजे पाच पानाच्या वर्क केलेला आहे. तर मध्यमत कट मारून आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून ती डिझाईन एकदम बरोबर दंडघेरावर अशी आलेली पाहिजे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी दोन्ही पण अस्तरचं बाही आपली ब्लाऊज पीसवर व्यवस्थित अशी ठेवून घेतलेली आहे. आणि त्यांना बाहीला इकडून इकडून दोन्ही पण साईडने आपण जॉईंट दिलेले आहेत. तर कटिंगचा पण व्हिडिओ कसं आरी वर्कचा ब्लाऊज कसा कटिंग करायचा ह्याचा पण व्हिडिओ मी तुमच्याशी लवकरच शेअर करेल. तर इथं पहा मी सिंगल दाब जोडलेला आहे, कारण आपल्याला नेहमीप्रमाणे जो आपला दाब असतो त्या दाबने आपल्याला आरीवर्कचं ब्लाऊज तयार नाही करता येत, कारण आपल्याला वर्क असतं त्यामुळं आपल्याला आपली टीप नाही येऊ शकत, वर्क सूई तुटण्याचे चान्सेस असतात, वर्क पण खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं तर आपल्याला इथं सिंगल दाब देऊन व्यवस्थित असं अगदी पाव इंच आहे, अर्ध सुद्धा इंच नाही, पाव इंचच मार्जिन आहे आपल्याला फक्त बाही पलटी करण्यासाठी. तर तुम्ही डायरेक्ट अशी खाली पण बाही अशी जॉईंट करू शकता, पण इथं मला पलटी करायचं होतं, कारण की ते पाव इंच मार्जिनवरती आपल्याला दिसून नाही द्यायचं. अगदी जिथं वर्क केलेलं आहे ना तिथं कट टू कट आपलं व्यवस्थित असं वर्क आलं पाहिजे अशा पद्धतीने. तर इथं पहा किती सुंदर असं आलेलं आहे वर्क. आपण वर तीन हे दिलेलं आहे, खा अस्तरच्या साईडने दाबटीप दिलेली आहे. आणि आता आपण सगळ्या साईडने हळूहळू आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे, जसं की मुंडा खोली साईड साईडचं सगळं आपल्याला व्यवस्थित असं बाही जोडून घ्यायचे आहे ब्लाऊज पीसला, ब्लाऊज पीसच्या बाहीला. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपलं एक्स्ट्राचं फॅब्रिक सगळं कट करून घ्यायचं आहे आणि पॉईंट काढून घ्यायचं आहे, आपलं बरोबर आलेलं आहे का. तर इथं पहा अशा पद्धतीने एकदम बरोबर आलेलं आहे. आणि सो ही अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. तर इथं पहा वर्कच्या खाली अजिबात कपडा दिसत नाही, कारण आपल्याला तेच पाहिजे, आपल्याला वर्कच्या खाली कपडा दिसला नाही पाहिजे.
जेणेकरून वर्कचं फिनिशिंग आपलं छान असं दिसेल. तर इथं पहा अशा तशाच पद्धतीने जशी आपण टीप मारून घेतली तसंच आपण दोन्ही पण साईडनी ओपन करून अस्तरच्या साईडने आपल्याला दाब टीप द्यायची आहे. तर इथं पहा मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. तिथे इथं सिंगल दाब लावलेला आहे मी आणि अशा पद्धतीने अस्तरच्या साईडने आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता त्याच्यानंतर मी थोडंसं नख मारून घेतलं म्हणजे जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येईल. आणि तुम्हाला जर तुम्ही इथं साईड साईडने तुम्हाला जर दाबटीप द्यायची असेल तर तुम्ही तिथं पण देऊ शकता, मी नंतर देणार आहे त्याला. तर इथं पहा अशा पद्धतीने अगोदर आपल्याला सगळं जॉईंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून साईडनी दंड घेराच्या साईडनी आपल्याला अस्तर अजिबात दिसलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण फिनिशिंगमध्ये ब्लाऊजचं स्टिचिंग करायचं असतं. अस्तर अगोदर जोडून घ्यायचं असतं. अस्तर जोडण्यामध्ये व्यवस्थित आलं ना तरच ब्लाऊजचं फिनिशिंग पण व्यवस्थित असं येत असतं. अशा छोट्या छोट्या टिप्स आपण फॉलो करायच्या. तर इथं पहा अशा पद्धतीने परत मध्ये काढायचं आहे सेम त्याच भाईसारखं आणि आपलं व्यवस्थित आली का ते पाहायचं आहे. तर इथं पहा दोन्ही पण भाया माझ्या बरोबर एका बरोबर दोन्ही पण साईडच्या व्यवस्थित अशा भाया आपल्या पूर्ण तयार झालेल्या आहेत. तर आत्तापर्यंत पाहिलं आपण वर्कच्या भाई आपल्याला स्टिच करण्यासाठी कशी तयार करायची, अस्तरला जोडण्यासाठी अस्तर जोडून कशी घ्यायची. तर इथं पहा आता अशा पद्धतीने आता आपण हा आहे बॅक पॅटर्न. तर बॅक पॅटर्नला पूर्ण वर्क आहे. सो आपल्याला जसं वर्क केलेलं आहे त्याच आतमध्ये आपल्याला गळा आपला पूर्ण पलटून घ्यायचा असतो. आणि हे वर्क खूप हेवी वर्क आहे, म्हणजे खूप जड आहे. सो आता आपल्याला असा मध्य काढून घ्यायचा आहे, वर्कवरच वर्क ठेवायचं आहे आणि असा मध्य काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं पहा असा मध्य काढून घेतल्याच्या नंतर काय होतं की गळा इकडे तिकडे जात नाही, बरोबर आपला वर्कचा गळा पूर्ण स्टिच होतो आणि पूर्ण आपल्याला पलटी मारण्यासाठी कामाला येईल. तर अशा पद्धतीने खूप सुंदर असं फिनिशिंगमध्ये आपल्याला गळा तयार करायचा असतो. तर इथं तुम्ही टाचणे पण लावू शकता, पण मला सवय आहे त्यामुळे मी टाचणी नाही लावणार. जिथं मध्यमध आपण कट मारलेला आहे ना तर तिथंच आपल्याला टीप मारायची आणि तिथून आपल्याला खालीपर्यंत जिथपर्यंत आपल्याला वर्क आहे आपलं तिथपर्यंत आपण हे करू शकतो. इथं टास जर मेन फॅब्रिकच्या साईडने घेतलं तर अस्तर कुठं जाईल त्याचं सांगता येत नाही. त्यामुळे मग काय करायचं आपल्याला मधोमध घ्यायचं आणि अस्तरच्या साईडने टीप मारायची. आपल्या वर्क हाताला लागतं ना गोल साईडचं जे खूप असं हेवी वर्क असतं त्यामुळे हाताला लागतं. तर इथं पहा तर तसंच वर्क आपलं जसं हाताला लागेल तसं आपण हळूहळू हळूहळू टीप आपण मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अंदाजाच मी मारून घेतली आहे. जर तुम्ही टाचण्या लावून मेन म्हणजे मेन ब्लाऊजच्या ठीक साईडनी जरी केलं तरी ओळखू येईल की तुम्ही वर्क वर्क कुठपर्यंत आहे. आणि आपल्याला अगदी पाव इंच सोडून आहे ना टीप मारायची आहे, अगदी म्हणजे कटोकट अगोदर टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर पाव इंच सोडून आपल्याला व्यवस्थित गोलाकाराचं कटिंग करून घ्यायचं आहे. इथं पहा मी अगोदर आता बाहेर काढून घेते आपली सुई आणि आता त्याच्यानंतर खाली पण टीप मारून घ्यायचे जेणेकरून कपडा इकडे तिकडे सटकणार नाही. बॉटम साईडला पण टीप मी मारून घेते. तर अशा पद्धतीने आता आपल्याला कमरेच्या साईडने पण टीप व्यवस्थित अर्धा इंच पाव इंच सोडून मार्जिन आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं हे करायचं. आणि हे सिंगल दाब असल्यामुळं थोडीशी काळजी घ्यायची. सिंगल दाबाने कधी टीप व्यवस्थित येत नाही किंवा दोरा जास्त तुटतो. तर अशा पद्धतीने तर आता अगोदर आपल्याला पाव इंच सोडून आहे ना पूर्ण गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथं पहा पूर्ण अगदी वर्कच्या साईडने बरोबर असा गळा आलेला आहे. सो खूप छान असं फिनिशिंग येतं. तर सिंगल दाबनी केलं तरच हे गळा व्यवस्थित असा पलटी होतो आणि व्यवस्थित असा एकदम फिनिशिंगमध्ये गोलाकारामध्ये येतो. नाहीतर मग आपला नेहमीचा दाब असतो शिलाईचा तो त्याचा काहीही उपयोग होत नाही म्हणजे ह्याच्यामध्ये, कारण अजिबात व्यवस्थित फिनिशिंग येत नाही. तर इथं पहा अशा पद्धतीने आता पलटून घ्यायचं आहे. इथं पहा तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं एकदम फिनिशिंगमध्ये आलेलं आहे. तर खूप छान असं आलेलं आहे. आता इथं थोडंसं तुम्हाला वाटलं तर तुम्ही अस्तरच्या साईडनी पण दाब टीप देऊ शकता, पण इथं सिंगल दाब जर लावला तर अगदी कडोकड तुम्ही अशा पद्धतीने एकदम हळूहळू अगदी ताणून कपडा असं व्यवस्थित असा गोल आकाराने आपण व्यवस्थित असं सिंगल दाबने आपल्याला काय करायचं आहे, अजिबात अस्तर आतमध्ये बाहेर नाही काढायचं आहे. जितका कपडा असेल तितकाच तुम्ही दाबटीप देऊ शकता किंवा तुम्ही अस्तरच्या साईडने दाबटीप दिला तर तरी चालेल. आणि तर मग इथं पहा अशा पद्धतीने मी आता करून घेते. आपल्याला व्यवस्थित असं कडाकडाने टीप मारायची, जेणेकरून काय होतं गळ्याचं फिनिशिंग असं छान येतं, कपडा इकडं तिकडं सटकणार नाही. वर्क हेवी असल्यामुळं म्हणजे वर्क खूप जड येते, तर जड वर्क असल्यामुळं काय होतं कपडा इकडं तिकडं सटकतो त्यामुळे. तर इथं पहा अशा पद्धतीने आणि इथं पहा सुंदर असं वर्क तयार, आपलं गळा खूप फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. आता आपण खालच्या साईडनी पण टीप मारून घेऊया आणि खालच्या साईडनी पण व्यवस्थित अशी कडोकड आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित असं अस्तर आपलं व्यवस्थित मेन फॅब्रिक वगैरे बाहेर काढून आपल्याला व्यवस्थित अशी टीप देऊन घ्यायची आहे. आणि इथं पहा अशा पद्धतीने मी सिंगल दाबचाच वापर करते इथं पण, कारण कडाकडाने इथं जे मोराचं वर्क आहे ना तिथं पण आपल्याला व्यवस्थित असं सिंगल दाबनीच टीप द्यायची आहे मुंड्याच्या साईडने. त्यामुळं मग मी सिंगल दाब नाही काढला, कारण सिंगल दाब फक्त वर्कसाठी कामाला येतो. जे आपण साधं शिलाई करतो ब्लाऊजची तर सिंगल दाबनी साधी शिलाई ब्लाऊजला येत नाही, कारण खूप त्रास देतं सिंगल दाब आपल्याला. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी दो सगळ्या साईडनी, फिटिंगच्या साईडनी, मुंड्याच्या साईडनी सगळीकडून आपल्याला व्यवस्थित अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथं काय होणार आहे, थोडंसं वर्क आल्याच्या नंतर काय होतं आपल्याला तिथं थोडंसं उचलून घ्यायचं असतं ना, त्यामुळं थोडंसं नॉर्मल असं मी थोडासा दाब उचलण्याचा प्रयत्न करते, कारण जिथं वर्क असतं ना तिथं दाब सरकत नाही. तर तिथं थोडासा मोराचा पॅच इथं खाली चिटकलेला होता एका साईडने, तुम्ही पाहिला वर्कमध्ये. तर तशा पद्धतीने जर असेल पॅच वगैरे तर दाब सरकत नाही, अगदी एका साईडलाच एकाच ठिकाणी राहतो दाब, त्याच्यामुळे थोडासा उचलून घ्यायचा आणि आपली टीप कंटिन्यू करायची हळूहळू. तर अशा पद्धतीने मी सगळ्या साईडनी व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मेन फॅब्रिक म्हणजे मेन ब्लाऊज पीस सगळं कट करून घ्यायचं आहे. आणि इथं एका साईडनी थोडंसं ब्लाऊज पीस मुंड्याच्या साईडनी थोडंसं राहणार आहे, कारण की तिथं पॅच आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने ते कट नाही करायचं आहे आपल्याला. इथं मोराची डिझाईन आहे, खाली मोराचे पंख दिलेले आहेत, खूप सुंदर असं वर्क आहे. सो आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर आता मी काय करणार आहे, तर सिंगल दाब काढला आहे मी आणि आपला जे नेहमीचा दाब असतो ना ते दाब जोडलेला आहे, कारण आता आपल्याला दुसरं हे करून घ्यायचं आहे, स्टिचिंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे. तर इथं टक्ससाठी ना इथं मध्ये काही निघत नव्हता, सो असं थोडासा असं गळा व्यवस्थित दुमडून मध्ये काढून घ्यायचा, मार्क करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जे आपण साडेचार इंचवर टक्स देतो ना तर तिथं आपल्याला टक्स देता येणार नाही, कारण एका साईडने पूर्ण वर्क आहे आणि टक्सला जागा सोडलेली नाही, त्यामुळं. तर जिथं मग आपलं वर्कच्या एकदम असं साईडला म्हणजे जसं फिटिंगच्या साईडला जसं खूप कडेला आपले टक्स येणार आहेत तर चालतं, काही होत नाही, फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो ब्लाऊज, कारण आपल्याला ऑप्शन नसतं वर्क असल्याच्या नंतर. थोडे साईड साईडला जरी टक्स दिले तरी चालतील. नेहमीच्या ब्लाऊज पीसला तुम्ही साध्या असं करू नका, साडेचार इंचावर टक्स द्या. पण वर्कचा ब्लाऊज असेल आणि तिथं तुम्हाला टक्स देता येत नसतील, कारण वर्क जर खूप जास्त हेवी स्टोन वर्क वगैरे असलं खड्याचं तर आपल्याला देता येत नाही टक्स. आणि जर आपलं एम्ब्रॉयडरी वर्क असेल तर तुम्ही टक्स देऊ शकता, एम्ब्रॉयडरी वर्क दोऱ्याचं वर्क असेल तर टक्स येतो, पण ज्यावेळेस असं खड्याचं मण्याचं वर्क असतं अरी वर्क तर त्याला आपल्याला टक्स नाही देता येत त्याच्यावरती. तर इथं पहा अशा साईड साईडने मी साईड साईडने व्यवस्थित असे टक्स देऊन झालेले आहेत. आणि इथं पहा खूप सुंदर असा गळा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मोराचं वर्क आहे, पंख आहेत आणि खूप सुंदर असं हे वर्क आपलं तयार झालेलं आहे. तर खूप फिनिशिंगमध्ये असा बॅक पॅटर्न पण आपला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर खूप छान असं वर्क आलेलं आहे.
तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज आपला आता आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तो बॅक पॅटर्न तयार झालेला आहे आणि भाईचा पण पॅटर्न तयार झालेला आहे. आता आपल्याला करायचा आहे फक्त फ्रंट साईडचा पॅटर्न तयार करायचा आहे. तर फ्रंट साईडला पण एकाच साईडनी डिझाईन आहे, जे साईड आपले दिसते त्या साईडनी, जसं की उजव्या साईडनी डाव्या साईडला पदर राहतो. त्यामुळं आता हे वर्क भाई बॅक पॅटर्न आणि भाई हे दोन्ही पण वर्क होतं, तर पूर्ण तयार झालेलं आहे. तर मी फ्रंट साईडचं पण तयार करून घेतलं आणि इथं पहा अशा पद्धतीने ना खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. मी पूर्ण ब्लाऊज रेडी केल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवलं, कारण जसं आपण हे पूर्ण ब्लाऊज तयार करतो तशाच पद्धतीने तयार करायचा आहे. फक्त आपल्याला वर्कच्या ठिकाणी आपल्याला दाब म्हणजे सिंगल दाब लावून आपल्याला गळा आणि भाई तयार करायची असते. तर इथं पहा अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज माझा रेडी झालेला आहे. फ्री प्रिन्स कट ब्लाऊज आहे. आणि इथं पहा फ्रंट साईडनी पण नाही ना उजव्या बाजूने आपल्याला हे दिसणार आहे वर्क. तर इथं पण मी तसंच सेम पलटी मारून घेतलं आणि तसंच सेम दाब टीप दिलेली आहे, जसं की तुम्हाला मी भाईच्या व्हिडिओमध्ये आणि ह्याच्यामध्ये सांगितलं, म्हणजे जसं की बॅक पॅटर्न तयार करताना सांगितलं, सेम तशाच पद्धतीने फ्रंट साईडला पण आपल्याला तयार केलेला आहे आपण. तर इथं पहा अशा पद्धतीने खूप छान असा फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आलेला आहे. इथं लटकन रेडीमेड लावणार आहेत त्या, त्यामुळे मी आता सध्या लटकन त्याच्यावरती लावलेली नाहीत. आणि सो हा ब्लाऊज मला लगेच द्यायचा आहे, त्यामुळे पटापट शूट केला, पटापट व्हिडिओ पण काढला. आणि हाच आता तर तुम्हाला कळालंच असेल की अरी वर्क ब्लाऊज कसा म्हणजे तयार करायचा, जसं की गळा भाई वगैरे कशी तयार करायची. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.